हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर इथे ना आज आहे संध्याकाळची वेळ ही आणि मी बनवायला घेतली पावभाजी. तर पावभाजीची रेसिपी तर खूप वेळा शेअर केली, पण आजचं रुटीन, एक दोन दिवसाचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण खूप दिवस व्हिडिओ आपले येत नाही आहेत. तर प्रयत्न करते की आता व्हिडिओ थोडे थोडे तरी दोन दोन दिवसांनी, तीन तीन दिवसांनी तरी टाकीन. आठवड्यातून दोन तरी व्हिडिओ यायला पाहिजे, तसा प्रयत्न चालू आहे. बघूया आता काय होतं ते. तर इथे ना मी पावभाजीमध्ये मिक्स केले आपलं हिरवे वाटाणे जे असतात ते फ्रोझन आहे ते माझ्याकडे. बटाटा टाकला आहे, फ्लावर टाकणार आहे याच्यामध्ये आणि गाजर टाकलं आहे. गाजर लाल असेल, हा माझ्याकडे ऑरेंज कलरचे जे असतात तर ते सध्या तर हेच आहेत मार्केटमध्ये, म्हणून मी हेच टाकलेत. आणि गाजर टाकल्यानं चव चांगली लागते पावभाजीला, म्हणून मी गाजर नेहमी घालते. बीट असेल तर बीट घाला, कलर चांगला येतो पावभाजीसाठी. तर चला फटाफट अशी पावभाजी बनवणार आहे आजची ही, कारण वेळ खूप कमी आहे, मला जायचं आहे, थोडंसं काम आहे आणि लवकरच बनवायला घेतले मी, पार्लरमध्ये जायचं आहे. तर त्यासाठी ना बनवून मी निघणार आहे आता लगेचच. तर बनवून ठेवते म्हणजे टेन्शन नसतं. रात्री उशीर झाला नाही यायला तरी पण मग काय प्रॉब्लेम नाही होत, म्हणून मी फटाफट आता तर चला कुकरमध्ये उकडायला ठेवते पावभाजी. मीठ घातलं मी, पावभाजी म्हणजे मिक्स जे भाजी आहे, भाज्या आहेत तर त्या. आणि फोडणीसाठी पण ना मी इथे तयारी करून ठेवली आहे. कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, आलं लसणाची पेस्ट. पेस्ट ना मी ठेचून टाकणार आहे आज, कारण बोलते ना इन्स्टंट म्हणजे फटाफट जे बनणार आहे तेच. आलं लसणाची पेस्ट वगैरे सगळं संपलं आहे. गणपतीमध्ये भरपूर करून ठेवली होती, पण आता ती संपली आहे पूर्ण. तर चला इथे फटाफट मी टाकलं आहे आता. <laughs> खूप वेळा बोलते फटाफट, कारण मला खरंच खूप घाई झाली आहे ना त्याच्यामुळे. तर इथे आलं आणि लसूण जे ठेचून घातलेलं ते सगळ्यात अगोदर टाकल्यानंतर घातलं आहे कांदा, टोमॅटो घालते आता. शिमला मिरची टाकली आहे. टोमॅटो टाकला ना की लगेचच पाणी सुटतं आणि मग त्याचा जो असा लालसरपणा यायला पाहिजे ना भाजीला, तो येत नाही, म्हणून मी नंतर टाकते कांदा. जोपर्यंत का सॉरी टोमॅटो, तर कांदा आणि शिमला जरा होऊन देते, नंतर टाकायचा आहे टोमॅटो. नंतर मीठ घातलं की ही भाजी पूर्ण मस्त अशी शिजून जाते. आणि चला इथे टाकणार आता याच्यामध्ये आपल्या ज्या उकडून घेतलेल्या भाज्या आहेत त्या. आधी मसाले घालणार आहे, पावभाजी मसाला. झाकण घालते, 1-2 मिनिट फक्त झाकण ठेवलं आहे. तोपर्यंत ना दीक्षूची यायची झाली वेळ आणि म्हणून मी तिच्यासाठी वेळ झाली आहे, म्हणजे तिला वेळ आहे अजून यायला. मी अगोदरच हे सगळं करायला घेतले, करून ठेवणार आहे, कारण आता मी जाईन पार्लरमध्ये तर त्याच्या अगोदरच ती साधारण एक 7 वाजेपर्यंत 7:30पर्यंत येते. तर मी आता हे परत तिला आल्यानंतर नारळ पाणी कोण काढून ठेवणार, तर म्हणून मी हे काढायला घेतले आताच आणि बाटली म्हणजे ग्लासामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आल्यावर आहे ना थकून येते ती पण, तर असं असेल नारळ पाणी आणलेलं असेल तर मग मी काढून ठेवून देते फ्रीजमध्ये. सध्या तर सर्दी खोकला आणि हे सगळं चालू आहे, पण होते नारळ आणलेले, तर म्हणून सगळ्यांनी आम्ही घेतलं आहे आणि तिच्यासाठी मी ग्लासामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर आल्यावरती ना मग ती नारळ पाणी पिऊन थोडा वेळ मग बरं वाटतं आल्याबरोबर. तर याच्यामध्ये मलाई नाही आहे बहुतेक, मी पाण्याचंच मागवलं आज. तर आणि थोडीशी एकदम पातळ अशी मलाई होती याच्यामध्ये, तर ती पण काढून वाटीमध्ये ठेवून देणार आहे. जर कोणाला खायची असेल तर खाईल. तर हे तयारी मी सगळी करून ठेवली आहे. तोपर्यंत जी आपली भाजी आहे ना तर ती मीठ टाकून तर तिला चांगली वाफ येते, म्हणजे ना ती चांगली व्यवस्थित शिजते. आता मी त्याच्यामध्ये ही बाटली आता भरून फ्रीजमध्ये ठेवून देते आणि काचेचा जार आहे. आणि इथे भाजी बघा अशी बऱ्यापैकी अशी चांगली शिजली, मऊ झाली. आता याच्यामध्ये घालणार आहेत मसाले. सगळ्यात अगोदर टाकले लाल मिरची पावडर, हळद, थोडीशी धणा पावडर घालायची नाही आहे पावभाजीमध्ये, म्हणजे मी नाही घालत. आणि टाकणार आहे आता पावभाजी मसाला. तर आपला अंदाजे मी घातला याच्यामध्ये 2 मोठे स्पून असतात ना तर तेच घातलेत. आणि भाकरी तुम्हाला दिसत असेल साईडला, तर भाकरी बनवल्यात आमच्यासाठी. आम्ही काय पाव आणि भाजी खात नाही, म्हणजे पावभाजीची भाजी संध्याकाळी शक्यतो पाव नाही खात, म्हणून भाकरी भाजी मी दुसरी बनवली आहे आमच्यासाठी. आणि पावभाजी जर पाहिजे असेल तर ती पण थोडीशी घेऊ शकतो भाकरीसोबत, गरज म्हणजे वाटत असेल तर, नाहीतर पाव तर नाही खात आम्ही संध्याकाळी, प्रॉब्लेम होतो खूप पोटात वगैरे, मला तर अजिबात जमत नाही. तर चला इथे पावभाजीची भाजी मी मॅश करून घेतली आहे मॅशरनी आणि तीच मी ते आता टाकली आहे पूर्ण. आणि मसाल्याला ना चांगला असा तेल सुटेपर्यंत मसाला चांगला परतून घेतला आहे, झाकण घातलं आहे, नंतर मग घातली आहे पावभाजी मिक्स. तर 2 ते 3 दिवसाचा व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर कोणते दिवस आणि काय तर ते तेवढं मी आज सांगत नाही आहे, पण हा आत्ताचाच रिसेंटली 2-3 दिवसाचा व्हिडिओ आहे. आणि पाणी घातलं जे उकडून भाजीचं जे पाणी आहे ना तर तेच आहे हे सगळं. एक्स्ट्रा दुसरं कोणतंही पाणी नाही घातलं याच्यामध्ये, गरजच नाही लागली, एवढ्या पाण्यामध्ये ती भाजी बरोबर होऊन जाईल. तर मॅश ना, तर ते मॅश पण मी व्यवस्थित केलं नाही आहे आज. ॲक्च्युली मी ब्लेंड करते ब्लेंडरने, पण ब्लेंडर काढा परत धुवून ठेवा, तर तेवढा वेळ पण नव्हता मला, हे फटाफट सगळं रेडी करून जायचं होतं.
तर इथे मी आता याच्यावरती घालते झाकण आणि जाऊन पार्लरमध्ये जाऊन आल्यावर मग बरं असतं म्हणून. तर चला, हे झालं आदल्या रात्रीचं म्हणजे संध्याकाळचं आणि हे आहे नेक्स्ट डे सकाळ मॉर्निंग. तर सकाळची वेळ आहे आणि मस्त सकाळची चालली आहे आता माझी टिफिनची तयारी, दीक्षूच्याच टिफिनची तयारी. तर इथे भाकरी करणार आहे मी आज आणि तिला टिफिनसाठी चपाती करते एरवी, पण आज भाकरी देणार आहे, भाकरी भाजी. तर भाकरी करायला घेतल्या तर पाणी घालते उकळायला. नेहमीच तुम्हाला मी दाखवते, भाकरी शेअर पण केल्यात खूप वेळा, व्यवस्थित दाखवल्यात पण तांदळाच्या भाकरी कशा करायच्या काय करायच्या. तर रेसिपी अशी नाही आहे, जस्ट रुटीन मी शेअर करते फक्त, कोणतीच रेसिपी नाही. पुढे मात्र मी नेक्स्ट रेसिपी तुमच्यासोबत छानशी शेअर करणार आहे. तर ती व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, आवडतील. जे इन्स्टंट म्हणजे फटाफट जे बनतं, म्हणजे टिफिनला आपल्याला घाई असते आणि मग पटकन काहीतरी द्यायचं असतं, तर तेव्हा पटकन आणि टेस्टी असं काय बनवायचं तर तेच शेअर करेन तुमच्यासोबत. तर इथे मी घेतलं आहे एकीकडे चहा बनवायला आणि दुसरीकडे भाकरीमध्ये ना म्हणजे पाणी टाकून ठेवलं ते थोडंसं थंड होतं, एकदम गरम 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 पीठ मळता येत नाही म्हणून. तर तोपर्यंत दुसरं काम चालू असते, कारण थांबून तर जमत नाही. सकाळची वेळ एवढी गडबडीची असते की थांबलं तर मग खूपच वेळ होऊन जातो आणि तेवढा 5 ते 10 मिनटाचा वेळ पण खूप महत्त्वाचा असतो सकाळचा, त्याच्यामुळे तर जमतच नाही. तर चला एकीकडे म्हणून चहा ठेवला आणि दुसरीकडे भाकरीचं पीठ थंड होते तोपर्यंत भाजी ना ॲक्च्युली रात्री जी भाजी बनवलेली होती पावभाजीची भाजी, तीच ती घेऊन जाणार आहे. ती बोलली मला पावभाजीची भाजीच दे आणि भाकरी दे त्याच्यासोबत, आणि आणखीन एक भाजी मी काहीतरी बनवेन, म्हणजे पावभाजीची भाजी प्लस आणखीन एक दुसरी भाजी आणि भाकरी असं ती घेऊन जाणार. 2 पाव भाजी आणि भाकरी भाजी दुसरी असं तिला पाहिजे होतं आज, तर म्हणून मग मी भाकरी करायला घेतल्यात आणि पाव आहेत तर ते पण 2 पाव देईन. तर इथे तोपर्यंत मी चहा बनवून घेतला आहे, म्हणजे चहाची पण घाई व्हायला नको, कारण उठल्यानंतर तिचा आवरेपर्यंत तिला चहा काहीतरी खायला जर पाहिजे असेल तर ते असं मग एकदम सगळे गोंधळ होतो आणि ट्रेनच्या टायमामध्ये तिला निघायचं पण असतं, त्याच्यामुळे मग माझी पण घाई होते. म्हणून मग मी फटाफट हे सगळं, आज थोडासा उशीर पण झाला आहे उठायला, मला वेळ झाला, आज 6:45 वाजलेत मला उठायला आणि तिला निघायचं असते 7:30ला. तेवढ्या वेळामध्ये माझं हे पटकन सगळं झालं पाहिजे म्हणून चालली आहे माझी घाई. तर चला चहा मी माझ्यासाठी घेते. चहा पिल्याशिवाय ना सकाळची ते असं फ्रेश वाटत नाही, डोकं वगैरे दुखायला लागतं माझं. तर थोडासा तरी चहा जरासा उठल्याबरोबर पाहिजे म्हणून चहा घेते एकीकडे. तर चला तो दिवस पण झाला आहे, संपला आहे. पुढचे काय मी तुम्हाला दाखवलं नाही आणि शेअर पण नाही केला. हा आहे त्याच दिवशीची सॉरी दुसऱ्या दिवशीची मॉर्निंग, त्याच्यानंतरचा नेक्स्ट डे म्हणजे थर्ड डे आहे हा. आणि आज बनवायला घेतलेत मी, आज गुरुवार आहे आणि आज बनवायला घेतलेत मी इन्स्टंट असे छोले आणि jeera राइस. तिच्या टिफिनसाठीच देणार आहे आणि इतका पटकन झाला हा छोले. आणि हे तर छोले मी रात्रीच भिजत टाकलेले, म्हणजे काबुली चणा. तर चला वाटणामध्ये मी काय काय टाकलं ते सांगते. हिरवी मिरची आहे याच्यामध्ये, टोमॅटो आहे. तुम्हाला आलं आणि लसूण यातच घालायचं असेल तर यातच वाटणामध्ये घालू शकता. आणि थोडंसं जे बी होतं मगज म्हणजे, तर ते घातलेत मी थोड्याशा. आणि बस कांदा बारीक चिरून घेतला एकदम. आणि तेलावरती आता मी बाकीच्या गोष्टी, तेल गरम होतं आहे ना तोपर्यंत असं मल्टीटास्क बोलतात ना तसं करायला लागतं सकाळी. तर तेल गरम होतं तोपर्यंत मी इथे अंडी आलेली होती, मी मागवलेली होती सकाळी, सकाळी म्हणजे काल रात्री सकाळी आली आहेत ती. तर ती मी अंडी इथे फटाफट लावून घेते फ्रीजमध्ये, कारण इकडे तिकडे पडलं ना कधी कधी फुटायची वगैरे भीती असते, म्हणून मग पटकन तोपर्यंत तेल गरम होते तोपर्यंत ही अंडी इथे मी फ्रीजमध्ये लावून टाकते. म्हणजे मग एक टेन्शन खतम होतं आणि एक काम पण संपतं. आज बऱ्यापैकी मी लवकर उठली आहे, कारण आज लवकरच, काल खूप उशीर झालेला, माझी खूप तारांबळ होते उशीर झाला का, तर म्हणून मग आता मी आज जरा लवकर, म्हणजे लवकर म्हणजे 6 वाजता उठते. 6ला उठले की होऊन जातं पटकन, 7:30पर्यंत सगळं रेडी होतं. टिफिन, बाकी नाश्ता करायचा असेल, तिला वेगळं काय करायचं असेल तर ते पण मी तुमच्यासोबत खूप वेळा शेअर केलं आहे की मुलांना नाश्त्यामध्ये काय द्यायचं सकाळी आणि टिफिनमध्ये फटाफट असं काय द्यायचं. तर भरपूर व्हिडिओ आहेत आपले, जर कोणी नेहमी रेग्युलर फॉलो करत असेल तर त्यांना माहिती असेल. तर चला जिरं घातलं याच्यामध्ये, तेल गरम होते तर. आणि तांदूळ ना मी उठल्या म्हणजे किचनमध्ये आल्यानंतर पहिल्यांदा भिजत ठेवले होते, एक अर्धा तास तरी भिजले ते बासमती राईस आहे. आणि तेलावरती थोडंसं जिरं आणि हे तांदूळ धुवून आणि ते मी इथे टाकलेले आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला गरम पाणी घालायचं, गरम पाणी घाला, नसेल थंड पाणी घातलं तरीही चालतं आत्ता. आणि गरम पाणी घातलं तर अजून थोडं फास्ट होते प्रोसेस, पण आता ठीक आहे, वेळ होता तर मी थंडच पाणी घातलं आहे. आणि पाण्याचं प्रमाण एक तुम्ही एक बाऊल जर तुमचा तांदूळ असेल तर 1.5 वाटी तांदूळ पाणी घालायचं आहे याच्यामध्ये, म्हणजे 1.5 बाऊल म्हणजे बाऊल असेल जे काय तुम्ही घेतलं असेल ते भांडं कोणतंही, याच्यामध्ये मीठ घातलं आहे. आणि बस मी इथे कॅमेरा सेट करते <laughs> आणि सकाळी हीच गडबड असते ना, म्हणून आपले व्हिडिओ येत नाहीत. कॅमेरा सेट करा, प्रत्येक वेळेला चेंज करा, अँगल चेंज करा, हे सगळं एवढ्या गडबडीमध्ये जमत नाही. आणि माझी मग पार्लरमध्ये जायचं असतं, परत इतर कामं घरातली असतात, मग ते नाही होत सगळं शक्य, तर म्हणूनच होत नाही आहे. तर चला असो इथे तेलामध्ये घातले मी छोले बनवायला घेतलेत आणि उकडून घेतले छोले कुकरमध्ये अगोदर 3 शिट्ट्या दिल्यात, मोठ्या कुकरमध्ये उकडले. ते खडा मसाला घातला आहे मी फोडणीसाठी, तेजपत्ता आहे, जावित्री आहे, मोठी वेलची आहे, लवंग आणि मिरी आहे. आणि वेलची जर छोटी असेल तर छोटी पण एखादी वेलची घाला. तर मी आज विसरली, म्हणजे नाही घातली. कांदा टाकला आहे, बारीक चिरलेला कांदा आहे. तुम्ही जर चॉपर असेल तर चॉपरमध्ये चॉप करा. मी चॉपरमध्ये पण नाही केलं, मी सुरीनेच केलं, पण बारीक केलं बऱ्यापैकी. आणि बस हे चांगले असे परतून घ्यायचं आहे. कांद्याचा कलर चेंज झाला पाहिजे. कांद्याचा कलर चेंज होत आला की आपले जे हे मसाले आहेत ना, याचा फ्लेवर आलेला असतो आणि खूप मोठे मोठे असतात हे मसाले, तर ते काढून घ्यायचे कांद्यामधून बाजूला, भाजीमधून का कोणत्याही भाजीमध्ये ना मी टाकला असा खडा मसाला, तर नंतर त्याचा फ्लेवर एकदा झाला त्याच्यामध्ये आला की काढून घ्यायचं, कारण भरपूर परतून घेतलं आहे. ही आहे आपण मगाशी जी पेस्ट करून घेतली टोमॅटोची, तर ती. आणि हिरवी मिरची टाकलेली त्याच्यामध्ये 2, आणि त्या तिखट आहेत, तर त्याच्यामुळे मसाला आता किती टाकायचा त्या प्रमाणातच घाला, म्हणजे तिखटपणा किती पाहिजे तसा. धणा पावडर घातली, हळद घातली, लाल मिरची पावडर टाकली याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये मी किचन किंग मसाला टाकणार आहे, पण लास्टला टाकणार आहे, मग त्याचा फ्लेवर ना चांगला येतो म्हणून. इथे टाकले कसुरी मेथी आणि चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला तेल सुटेपर्यंत हे मसाले सगळे तेलावरती, कारण आपले चणे म्हणजे जे काबुली चणा आहे तो बॉईल केलेला आहे, ऑलरेडी शिजलेला आहे, त्याच्यामुळे मसाला चांगला आधीच शिजला गेला पाहिजे म्हणून मीठ घातलं आहे. मीठ टाकलं की मसाला फटाफट शिजायला मदत होते. आणि झाकण घालायचं आहे. झाकण टाकून इकडे ठेवून दिलं मी. मागे जिरा राईसवर पण झाकण घातलं आहे आणि इथे पण घातला होता एक. 2 ते 3 मिनटानंतर बघा मसाल्याला चांगलं तेल सुटलं आहे आणि याच्यामध्ये टाकले चणे. तर चण्यामध्ये ना आता हे जे चणे ते चांगले त्याच्यामध्ये मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे. ते 5 मिनटं चांगलं परतून घ्यायचे व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर ना थोडेसे चणे ना याच्यातले चमच्याने मॅश करायचे, म्हणजे ग्रेव्ही थोडीशी थिक होते, जाडसरपणा येतो आपल्या छोल्यांना. आणि म्हणून तर पूर्वी बघा आठवत असेल तर पूर्वी जे आपण आमट्या करायचो, म्हणजे वाटाण्याची असेल, कशाची चण्याची असेल, तर आपण मिक्सरमध्ये किंवा म्हणजे वाटताना तर त्याच्यामध्ये थोडंसं हे बॉईल केलेलं जे असेल, चणे असू देत किंवा वाटाणे असू देत, तर ते पण घ्यायचो. मला आठवतं आहे अजूनही, तर घ्यायचो आम्ही. तर पूर्वी म्हणजे लहान असताना मला आठवतं आहे असं करायची आई वगैरे. तर ते मला आता आठवतं की इथे ना आपण मी आता हे थोडेसे मॅश केलेत, मग थोडासा जाडसरपणा येतो चांगला म्हणून. तर इथे ना तुम्हाला ग्रेव्ही आता किती पाहिजे तर तशी मला टिफिनला द्यायची, त्याच्यामुळे थोडेसे जाडसरच ठेवणार आहे हे, खूप पातळ असे नाही करणार आहे, पण जर तुम्हाला किती पाहिजे त्या प्रमाणामध्ये तुम्ही करू शकता. तर इथे मी झाकण घातलं आहे आणि बस आपले जिरा राईस तर जवळजवळ झालं आहे, पूर्ण वाफ आली आहे त्याला. आणि आत्ता ना मी इथे याच्यामध्ये ह्या छोल्यांमध्ये घालणार आहे किचन किंग मसाला. तर आणि मसाला टाकला, किचन किंग मसाला घातला, त्याच्यानंतर परत एकदा चांगलं सगळं मिक्स करायचं आहे व्यवस्थित. आणि याला ना आपण एक परत एकदा एक फोडणी देणार आहोत वरून. तर तो तडका जो आहे तो पण मी दाखवते तुम्हाला कसा करायचा. तर झाकण घातलं आहे, इथे ना मिरच्या घेतल्या 2 हिरव्या मिरच्या, म्हणजे पोपटी कलरच्या, ते कमी तिखट असतात त्या. तेल घातलं आहे पळीमध्ये आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे मी जिरं, थोडासा हिंग, त्याच्यानंतर लाल मिरची पावडर आणि ह्या ज्या मिरच्या आहेत ना तर त्या, तर हा तडका वरून द्या. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला आलं टाकायचं असेल, आल्याचे असे बारीक बारीक तुकडे उभे चिरून टाकायचे, एकदम स्लाईस आलं, तर ते पण चांगलं, त्याचा पण तडका चांगला लागतो. पण मी हे एवढंच टाकलं याच्यामध्ये आणि बस वरून द्यायचं याला छोल्यांना तडका आणि एकदम टेस्टी असे छोले झाले तयार. आणि बस हे तडक्यानंतर गॅस बंद करून टाकायचं आणि वरून टाकायची बारीक चिरलेली कोथिंबीर. झाले आपले छोले रेडी झालेत आणि जिरा राईस पण झाला रेडी. आणि टिफिन भरायला घेते मी. याच्यावरती ना थोडीशी बारीक चिरून परत कोथिंबीर घातली जिरा राईसमध्ये, जे दिसायला पण चांगली लागते आणि त्याचा फ्लेवर राईसमध्ये चांगला येतो म्हणून. तर मस्त सडसडीत असा राईस झाला, सगळा दाणा पूर्ण मोकळे झालेत आणि बघू शकता किती सुंदर असं मस्त राईस झाला आहे जिरा राईस. आणि राईस आणि छोले खूप छान लागतात आणि टिफिनला असतील तर मग मजा येते अजून खायला. तर म्हणून गरम नसतं, थंडच होत असेल तोपर्यंत, पण तरीही एक रोज चपाती खाऊन कंटाळा आला असेल तर पटकन पण होतं. चपाती करायला पण वेळ लागतो, तोपर्यंत राईस फटाफट होतो आणि छोले पण किती पटकन झाले. छोल्यांसारखंच तुम्ही पनीर मटार पण देऊ शकता याच्यासोबत, जिरा राईस पनीर मटार, ते पण तो पण म्हणजे टिफिन चांगला लागतो एकदम आणि चांगला पण होतो आणि पटकन पण होतो. तर टिफिन घेतला आहे भरायला. आणि चला हा 2-3 दिवसाचा व्हिडिओ मी शेअर केला आहे, जे थोडं थोडंच क्लिप घेतल्या होत्या प्रत्येक दिवशी आणि त्या सगळ्या शेअर केल्यात. हे सगळं काम माझं आवरून झालं आहे, टिफिन पण भरून झालं आहे, सगळं झाल्यानंतर घेतलं आहे ओटा वगैरे क्लीन करायला. आणि बस आजचा व्हिडिओ जास्त का लांबवणार नाही आहे, इकडेच संपवणार आहे. आणि 2-3 रेसिपी अशा शेअर केलेल्या नाही आहेत. पावभाजीची पूर्ण तुम्हाला मी दाखवलं नाही, कारण नेहमीच दाखवते पावभाजी म्हणून. आणि ही मात्र जिरा राईस आणि छोल्याची पूर्ण रेसिपी जी मी पूर्ण केली, दाखवली. आवडली असेल तर तुम्ही पण ट्राय करा. आणि पटकन टिफिनला जर होणारं असेल ना देणं, म्हणजे पटकन होतं, एक अर्धा तास पण नाही लागत. छोले भिजत टाकलेले असले, ही जो मसाला आहे म्हणजे जी ग्रेव्ही करायची आहे तर ती पण पटकन होते. कारण नेहमी कांदा खोबऱ्याचं वाटण वगैरे जर नसेल कधी करून ठेवलेलं तर हे पटकन पण होतं. आणि मुलांना थोडंसं हॉटेल टाईप म्हणजे रेस्टॉरंट स्टाईल पाहिजे असं छोले, तर ते अशा पद्धतीने केले तर वेगळी चव पण लागते आणि चांगले पण लागतात. तर चला भांडी वगैरे आवरायला घेतली आहेत. तर चला 2 ते 3 दिवसाचा व्हिडिओ आहे आणि थोडं थोडं करून जेवढं काही शूट केलं होतं तेवढं मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. कसला तर चला नेहमीप्रमाणेच आणि सकाळचं रुटीन माझं चालू आहे. तर सगळं रेडी करून ठेवलं आहे. मला आत्ता भाकरी करायला लागतील, दुपारचं जेवण करायला लागेल. छोले तर बनलेले आहेत, पण अजून एखादी काय भाजी करायची असेल तर ती आणि भाकरी किंवा चपाती असं काहीतरी करीन आता परत. राईस तर आहे, जिरा राईस तेवढा बस होईल आम्हाला दुपार.
तर चला, आजचा व्हिडिओ एवढाच होता आणि इथपर्यंतच जे काही रुटीन केलं होतं ते शेअर केलं तुमच्यासोबत. आवडलं असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. अजून कोणी नवीन असाल आणि आजच व्हिडिओ बघत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून आपल्या गोडशा फॅमिलीचा हिस्सा व्हा. परत भेटूच नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत आणि नेक्स्ट माझ्या छानशा रुटीनसोबत. तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.